ओबीसी हा जो वाद सुरू आहे, हे सरकार पुरस्कृत आहे का असं वाटतं?
जाणीवपूर्वक आहे, हा व्यवस्थित प्लॅनिंग आहे. तुम्हाला सांगतो, मंडल आयोग आल्यानंतर व्ही पी सिंगचं राज्य आलं आणि मंडल आयोग आल्यानंतर जॉर्ज फडणवीसचं एक भाषण आहे आणि तेव्हा अडवाणींच्या अडवाणींना त्यांनी त्या भा भाषणामध्ये उल्लेख केला होता का ज्या मला अडवाणीचा फोन आला होता आणि अडवाणीजींना असं सांगितलं होतं की आप अगर मंडल आयोग लेके आते हो तो हम राम प्रभु रामचंद्र का मुद्दा लेके आएंगे, अयोध्या का मुद्दा लेके आएंगे. म्हणजे ते म्हणतात ना, तुम्ही असं आहे तर आम्ही या पद्धतीनं समोर येऊ. आता तसंच आहे का मुळात तुम्हाला शेती प्रश्न किंवा जी खरे ग गंभीर प्रश्न आहे, इथे शिक्षणाचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे. अजूनही एम आर जी एसच्या मजुरांची मजुरी सहा महिन्यापासून भेटली नाही, योजना नाही, मजुरी भेटली नाही, घरकुलाचे पैसे अजूनपर्यंत आले नाही. म्हणजे किती वितरक व्यवस्था आहे. म्हणजे इतकं जर तुम्ही पाहिलं, मी दोन तीन ठिकाणी गेलोय, तिला पहिला हप्ता आला घरकुलाचा, तिनं घर पाडून टाकलं आणि पहिला हप्ता आल्यावर दुसरा हप्ता आलाच नाही, पण तिनं ते व्याजानं आणले. योजना स सव्वा लाखाची आणि व्याज दोन लाखाचं, ही तर वस्तुस्थिती आहे हो. कोणी बोलत नाही. सभागृहात मी पाहतोय ह्या गोष्टीला धरून कोणी मुद्दे नाही, त्याच्यावर मीडियावरही ते दाखवत नाही, पेपरमध्ये ते छापून अकरा टक्के आयात कर कमी झाल्यानंतर मीडियाची ब्रेकिंग News झाली नाही पाहिजे का? किती मोठा परिणाम आणि किती शेतकऱ्यावर त्याचा परिणाम पडला. म्हणजे त्याचा परिणाम पडणाऱ्याची संख्या बहुत जास्त आहे, देशभर आहे. हे कुठंच होत नाही. सतरा हजार रुपये क्विंटलनं कापूस खरेदी केला आम्ही अमेरिकेचा, सतरा हजार रुपये पर क्विंटलनं. एकवीस बावीसमध्ये आमच्या देशातल्या कापसाचे भाव सहा हजार अठ्ठावीस रुपये होते आणि एकवीस बावीसला अमेरिकेतला कापूस किंवा विदेशातला कापूस ब्राझील गिझीलमधला आम्ही अठ्ठावीस हजार आठशे रुपयानं विकत घेतला. म्हणजे हाईट आहे ना हे व्यवस्थित. यांच्याजवळ पैसा नाही अशातल्या गोष्ट नाही आहे, पण पैसा कुठं व्यवस्थित कशा पद्धतीनं. आता याच्यात तर मोठा काय झालं, एक कापड मिल आहे, शंभर दीडशे दोनशे कापड मिल मालक असेल, पण ते या देशाचं आयात निर्यात धोरण तेच ठरवतात. करोडो शेतकरी गा गायब झाला तरी चालेल. आता या सगळ्या गोष्टीला वस्तुस्थितीपर्यंत जाणं ते फार कठीण जातं आहे. परंतु आम्हाला जे पुरावे पाठ आमच्याजवळ जे कागद आले त्याच्यावरून तर हे सरळ स्पष्ट होतं. काय करप्शन आहे बघा. हा जो रस्ता आहे महामार्गाला म्हणजे समृद्धी महामार्गाला जोडणारा जालना ते नांदेड या मार्गामध्ये हे एकही अधिकारी तिथं हजर नव्हते. त्याचे पुरावे आम्ही दिले याच्यामध्ये. म्हणजे एक अधि अधिकारी तर सेवानिवृत्त झाला आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर तो मीटिंगमध्ये हजर दाखवला. नऊ सहाच्या मीटिंगला हा अधिकारी हजर दाखवला आहे आणि हे सगळेजण म्हणजे तिथला कलेक्टरचा दौरा हा अरे पण ते काय मागं ठेवलं, विचित्र लोक. श्रीमती आचल गोयल मॅडम या त्या दिवशी मिटिंगला दैनिक पुण्यनगरी व इतर दैनिक पेपर माहितीचा अधिकारानुसार ते शासन आपल्या दारी साईबाबा मंदिरात होते शेलूला PARBHANIला, आणि त्या दिवशी त्यांनी मिटिंग दाखवली कलेक्टर ऑफिसला, एकही अधिकारी हजर नाही. आणि त्याच दिवशी मिटिंग दाखवून सगळं व्यवस्थित बाय प्लॅनिंग शेतकऱ्याला कसं मारायचं ही व्यवस्था केलेली आहे. आणि मग असं जर चालत असेल म्हणजे कायदा कसा पायदुळे तुळवलं जातं हे जर आपण पाहिलं तर हे अतिशय भयावह आहे. म्हणजे ते रेतीवाले आका परवडले पण हे त्या आक्याचे बाप आहे. या कलेक्टरनं जे केलं आचल गोयलनं ते आक्याचे बाप आहे. म्हणजे उघड उघड काय होणार नाही, कुछ नाही होता है. तुम्हाला सांगतो अर्धे अधिक पालकमंत्री तर ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री होतात त्या जिल्ह्याच्या आजूबाजूची जमिनीच पाहून घेतात पहिले काय कसं करायचं, त्या जिल्ह्यातल्या रेतीची व्यवस्था, तिथल्या गुटखावाला असेल, धुधान सुरू आहे. जेवढं करप्शन पन्नास साठ वर्षात झालं नसेल तेवढं हे पाच सहा वर्षामध्ये जर तुम्ही पाहिला प्रकार तर प्रचंड, म्हणजे कुठंच काही कमी पडत नाही आम्ही. जे जे काही साधा एखादा ॲप जरी आणला तरी त्याच्यात
सदोतीस लाखांचा रस्ता होता आमच्या इथं धर्मापुरीचा डीपीसी मधून, ते रस्ता न करताच पैसे उचलले त्यांनी. अजून अद्याप त्या कारवाई नाही त्या अधिकाऱ्यांवर, कंत्राटदारावर.
ते तर मगरुरीच आहे. म्हणजे मला एका अधिकाऱ्यानं असं सांगितलं का बा सरळ सरळ आम्हाला सी एम साहेबाचा फोन येतो का बा ते त्याच्यात लक्ष घाला, म्हणजे लहान लहान गोष्टीकडे जिथं पालकमंत्री फोन करायला नाही पाहिजे तिथं सी एम साहेब फोन करतात असं स्पष्ट बोललेलं आहे. आता तो पुरावा भेटू शकत नाही, फक्त आम्ही बोलायचं धाडस करतो इथपर्यंत ठीक आहे, पण असं जर होत असेल म्हणजे एक तर कहाणी आहे, नागपूरचा एक गृहस्थ होता आणि त्याचा प्लॉटचा भानगड होती, कोर्टाने त्याच्या बाजून निकाल लावला, निकाल लावल्यावर पोलीस प्रोटेक्शन घेऊन हे सगळे तिथं गेले, पण त्याच्यातच यानं एक त्याचा माणूस पाठवून दिला सत्तेतल्या माणसानं, आणि त्यानं त्या पोलिसावर गोड गोट गोटमार केली आणि याच्यावरच गुन्हा दाखल करून टाकला. आणि हा दाखल झाल्यानंतर याच्यावर चार पाच गुन्हे जे बसत नाही ते पण दाखल केले, आणि ते माहीत झालं त्यानं गा ते नागपूर सोडलं आणि तो अमरावतीतून बसला. अमरावतीत आल्यानंतरही त्याच्यावर गुन्हे दाखल केले वेगवेगळे, म्हणजे मरेपर्यंत त्याच्या मागं लागलं जातं, एवढे कटकारस्थान सुरू आहे. म्हणजे कोणी तोंडच बाहेर काढलं नाही पाहिजे बिलकुल. म्हणजे ही संस्कृती कधीच Maharashtra ची नव्हती. मी काल भाषणात बोललो, जामंतराव धोटे वर्सेस वसंतराव नाईक, मोठे मतभेद होते, प्रचंड मतभेद होते. जामंतरावला अंदर टाकल्यानंतर वसंतराव नाईक जामंतरावांच्या आईला भेटीला गेले. म्हणजे त्याचा किती लिमिटपर्यंत आम्ही दुश्मनी केली पाहिजे याचं काही ताळमेळ राहिलेलं नाही आहे.
आम्हाला तर एवढा त्रास आहे प्रचंड. म्हणजे दहा पंधरा गुप्तहेर तर आमच्या मागच लागलेलं असतं, कुठं सापडतं काय, कुठं काही होतं काय, काही काढता येतं का, सगळ्याला सांगून ठेवलं इसको घेरो. अशा पद्धतीनं
कोण आहे याच्या मागे?
आता सत्तेशिवाय कोण राहणार आहे तुम्ही सांगा. हे कसं आहे, आंदोलन करणं हा काही गुन्हा नाही आहे आणि प्रत्येकाच्या राजवटीत आंदोलन झालेच आहे, पण आमच्या काळामध्ये काहीच झालं नाही पाहिजे ह्या ज्या भावना तयार होतात ना सत्तेतल्या लोकांना, तेव्हा ही सगळी व्यवस्था निर्माण होते. तो कुछ कोई बोलना नहीं चाहिए, पिक्चर स्टाईल होतं ना सगळं.
सेलूतल्या आंदोलनाला भेट देणार का तुम्ही? ते शेतकऱ्यांचं चालू आहे.
आता आम्ही चाल तर तिथे सभाच आहे.
नाही, त्यांची सभा आहे ना, त्यांची सभा ठेवली आहे वालूरला.
हॅलो,
आता एकवीस तारीख एकवीस दिवस झाले ना आंदोलनाला.
हा आम्ही जातोय तिथे भेटीला.
त्या आंदोलनाला आपलं काय म्हणणं आहे? आता कशा पद्धतीने?
हा हो, आपण त्या त्यांना आता सभा आहे तिथे आल्यानंतर तिथे जाणार आणि मी आता सगळी प्रकरण समजून घेतोय व्यवस्थित. पाहू जितक्या ताकदीनं. माझं काय म्हणणं आहे का ते काही नाही म्हणत नाही, पण भाव तर जो प्रकार आहे तो तर व्यवस्थित दिला पाहिजे ना, ऐकून घ्यायला पाहिजे ना.
प्रशासनानं ऐकून तर घ्यायला पाहिजे त्यांचं, असं म्हणणं आहे.
पण एकवीस दिवस झाले यार, प्रशासन कुठली दखल घेत नाही.
हां, इतकी मगरुरी आहे. मी कलेक्टरला फोन केला आणि मी काय करू, तुम्हाला माहीत आहे आता विकास कामाला गती देण्यासाठी सरकार किती आग्रही असतं. म्हणजे कलेक्टर जेव्हा असा बोलतोय तेव्हा कठीण वाटतं सगळ्या गोष्टी. मग आम्ही हातात कायदा घेतला तर कलेक्टरला समजणार, असं करू नये त्यांनी. कसं आहे, रोज कायदा तोडणारे लोक आमच्याकडून कायदा अपेक्षित करू नये. ठीक आहे, धन्यवाद.
बहुत गेला.